हाय, हॅलो, नमस्कार. मी मुक्ता तुमचं स्वागत करते खूप खूप माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे साडी कलेक्शन. तर बघा, काटपदर साड्यांचं कलेक्शन आहे. तर सुंदर साड्या आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघा, हा कोणता कलर आहे? छान असा येलो कलर आहे आणि त्याला गुलाबी कलरचा ब्लाऊज पीस आहे. गुलाबी कलरचे काठ आहेत. बघा, दुसरा दुसरा आहे मोरपीस कलर. पूर्ण जरीने भरलेलं पदर आहे. पिंक कलरचे काठ आहे. खूप सुंदर साड्या आहेत. आणि आहे तिसरा आहे पिंक कलर. पिंक कलरला पॅरेट कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघा, पदर पूर्ण भरलेला आहे आणि पॅरेट कलरचं ब्लाऊज पीस आहे. चौथा आहे ग्रीन कलर. ग्रीन तर एकदमच सुंदर दिसतंय. याला पण पिंक कलरचे काठ आहे, राणी कलरचे आणि राणी कलरचाच ब्लाऊज पीस आहे. खूपच छान. हा आहे ग्रीन आणि ब्ल्यू मिक्स फिरता कलर आहे. बघा, खूप सुंदर साड्या आहे. राणी कलरचे काठ आहेत, राणी कलरचा ब्लाऊज पीस. तुम्हाला कोणती साडी आवडली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि हा आहे पर्पल कलर. बाबा, पर्पल कलर. बघा, पॅरेट कलरचे काठ आहे, पॅरेट कलरचाच ब्लाऊज आहे. बघा, प्रत्येक साडी खूप छान आहे. सुंदर अशी साडी कलेक्शन आहे. तुम्हाला कोणती साडी आवडली मला नक्की कमेंट करून सांगा. बघा, मी आता तुम्हाला परत दाखवते. एक, दोन, तीन, चार, 5 आणि 6. यामध्ये तुम्हाला कोणती साडी आवडली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा खूप छान छान साडी आहेत. आता मी तुम्हाला डेली यूजसाठी थोड्याशा वेगळ्या साड्या दाखवते. बघा, हे बघा, ही आहे ग्रीन कलरची साडी. साडी एकदम अंगाला चापून चोपून बसणारी आहेत. एकदम सुंदर साडी आहे. बघा, ग्रीन कलरची साडी आहे, लेस आहे आणि पूर्ण भरलेली साडी आहे. याच्यावरती प्लेन ब्लाऊज आहे, काठाला लेस आहे. बघा, ग्रीन कलरची साडी आहे. दुसरी आहे निळा कलर. बघा, असं पोस्टर आहे, याप्रमाणे साडी आहे. बघा, खूप छान आहे, निळा कलर आहे. आणि तिसरी पण बघा, तोच कलर आहे पण थोडासा वेगळा आहे, मोरपिशी कलर, थोडासा मिक्स कलर आहे. यामध्ये पण तुम्हाला कोणती साडी आवडली मला कमेंट करून सांगा. आणि आहे डेली यूजसाठी साडी, ही पण खूप छान साडी आहे. आणि आहे ही पण वेगळीच आहे, आहे पिंक कलर, राणी कलर, खूप सुंदर कपडा आहे हिचा. आणि आहे ग्रीन कलर. तुम्हाला कोणती साडी आवडली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया.